टाकळी ग्रामपंचायत उपसरपंचपदी रवींद्र मोहिते यांची बिनविरोध निवड. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते नूतन उपसरपंच यांचा सत्कार करून शुभेच्छा. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली टाकळी ग्रामपंचायत उपसरपंचपदी रवींद्र मोहिते यांची बिनविरोध निवड. किरण बंडगर, ऑगस्ट कोरे, अभिजित पाटील, अनिल शिरसाट, मुसा गोदड, सौ कल्पना कदम, ऑगस्ट कोरे, प्रवीण कोरे, सौ अश्विन संतोष भोसले, सौ रुपाली रावसाहेब लोखंडे, पंकज शिंदे, सुभाष भंडारे, सौ अश्विनी संतोष भोसले, प्रसाद आवळे, परसराम आवळे, मानतेस तंगडी, सचिन पाटील, सुखदेव पाटील. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या हस्ते रवींद्र मोहिते यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेशबापू आवटे, सलगर गावचे विजय पाटील, सिद्धेवाडी दादासाहेब धडस आणि इतर मान्यवर उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Takli.